बुलढाणा लोकसभा मतदारसंघात उद्या सव्वीस एप्रिल रोजी दुसऱ्या टप्प्यातील मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघात ही निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी तालुका प्रशासनाच्या वतीने जय्यत तयारी करण्यात आली आहे. त्या अनुषंगाने जळगाव जामोद शहरातील श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालयाच्या प्रांगणात भव्य मंडपाची उभारणी करण्यात आली आहे. या ठिकाणावरून सकाळी नऊ वाजतापासूनच मतदान साहित्य वाटप करण्यास सुरुवात करण्यात आली. या ठिकाणावरून जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक मतदान केंद्रावर कर्मचाऱ्यांना जाण्याकरिता परिवहन महामंडळाच्या बसेस तसेच खासगी वाहनाची व्यवस्था करण्यात आली होती. मतदान केंद्रावरील कर्मचाऱ्यांना त्यासोबत पोलीस विभागाचे कर्मचारी हे आज सकाळी दहा ते अकरा वाजता आपल्या मतदान केंद्रावर रवाना झाले आहेत. मतदान प्रक्रिया शांततेत पार पडावी आणि मतदानाची टक्केवारी वाढवण्यासाठी जळगाव जामोद निवडणूक विभागाच्या वतीने अनेक उपक्रम राबवल्याची माहिती उपविभागीय अधिकारी तथा तालुका निवडणूक निर्णय अधिकारी शैलेश काळे यांनी M C N न्यूजशी बोलताना दिली आहे.
नियुक्त आहेत. तसेच तीन राखीव क्षेत्रीय अधिकारी आहेत. चाळीस एस टी बसेसच्या माध्यमातून तसेच पंचवीस खाजगी वाहनांच्या माध्यमातून या मतदान चमूंचं आज आपापल्या केंद्रावर रवाना होतील. उद्या सा सकाळी सात ते सायंकाळी सहापर्यंत मतदानची जी प्रक्रिया आहे ही सुरू राहील.
सर, मतदान अ, टक्केवारी जास्त होण्यासाठी आपण काय प्रयत्न केले?
मतदानाची टक्केवारी आपण वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आपण गेल्या एका वर्षापासून मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणावर काम केलेलं आहे. जे मयत मतदार असतील, दुबार मतदार असतील, स्थानांतरित मतदार आहे, हे मोठ्या प्रमाणावर आपण कमी केले, जेणेकरून आपली जी टक्केवारी कमी येत होती ती ती त्या दृष्टिकोनातून वाढेल. तसेच आपण गेल्या एक वर्षापासून प्रत्येक मतदान केंद्रावर आपण स्वीप ॲक्टिव्हिटी करतो. मागील इलेक्शनमध्ये जिथे कमी मतदान झालं होतं अशा मतदान केंद्राच्या परिसरात आपण स्वीप ॲक्टिव्हिटी राबवल्या आहे. मतदारांना आपण मतदान प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणावर सहभागी होण्यासाठी आवाहन केलेलं आहे. तसेच माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी सुद्धा मतदान करण्यासाठी सर्व जिल्हावासियांना आवाहन केलेलं आहे. विविध शाळेच्या, महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, बी एल ओच्या माध्यमातून, स्वयंसेवी संघटनांच्या माध्यमातून आपण जनजागृतीचे कार्यक्रम घेतले. पंचवीस जानेवारीला आणि तदनंतरही मोठ्या प्रमाणावर शहरात विविध गावामध्ये आपण जनजागृती रॅल्या काढल्या, जेणेकरून मतदाराची मतदानाची टक्केवारी वाढेल.
सर, मतदान प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी नेमके आपल्या विभागाने कशी तयारी केली?
उद्या दिनांक सव्वीस एप्रिलला जे मतदान होऊ घातलेलं आहे, जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाअंतर्गत तीनशे पंधरा मतदान केंद्रावर एकोणतीस झोनच्या मध्ये हे मतदान केंद्र होणार मतदान होणार आहे. याकरिता तीनशे पंधरा मतदान केंद्रासाठी स्वतंत्र चमू तसेच राखीव चमूसुद्धा नेमण्यात आलेला आहे.